उस्ताद.
नाच के दिखाएगा?
दिखाएगा, दिखाएगा.
गा के दिखाएगा?
दिखाएगा, दिखाएगा.
तो बजाओ मेरे जमूरे के नाम पे तालियां. हमें कौन बताएगा कि हम यहाँ किस लिए आए हैं?
हाँ, मुझे पता है, आप इस जमुरे का खेल दिखाने आए हो.
उभे राहतील, उभे राहतील.
अरे नहीं नहीं.
हाँ, मुझे पता है, आप इस जमूरे की जाहिरात करने आए हो ना?
नहीं नहीं.
हाँ, मुझे पता है, तुम इस जमूरे को बेचने आए हो ना?
अरे तो फिर किस लिए आए हो? मुझे पता है कि हम यहाँ किस लिए आए हैं. अरे भाई, निकल के आ घर से, आ घर से.
हे आता उभे राहिले म्हणजे
निकल के आ घर से, आ घर से.
उभे राहिले.
अरे बाहर की दुनिया
फोटोवाले मध्ये नका राहू, या पोरांना काय दिसत नाही.
अरे बाहर की दुनिया देख गौर से, देख गौर से.
पुढे तिकडे राहा. मग प्रज्वल, एक कोपरा घे ना कुठला तरी. हे पोरं उभी राहायला लागली मागे.
काय रे, काय करता?
अरे आंब्याचे कलम लावतोय.
ए, बसा ना खाली पोरी.
आंब्याची कलम शेतात? शे. काय रे, काय करता?
आंब्याचे कलम लावतो.
आंब्याची कलम शेतात?
शेतात नाही तर कुठे लावणार?
छे.
बघितले मंडळी, आपल्या गावात आर्यन आला. त्याने पाहिले आपल्याकडचे लोक शेतामध्ये आंब्याचे कलम लावतात.
ए बाई, इकडे. अगं बाई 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 बाई, शेतात नाही तर कुठे लावणार?
अरे बाबा, आर्यन हा बाहेरच्या जिल्ह्यामधून आला आहे. ते खानदानी शेतकरी आहेत, त्यांना शेतीबद्दल भरपूर ज्ञान आहे.
खानदानी शेती आमच्याकडे पण आहे, त्यात काय एवढं? ज्याला शेतीबद्दल ज्ञान आहे तो कधी शेतामध्ये फळझाडे लावणार नाही.
मग काय लावणार?
कडुलिंब. कडुलिंब आपल्या वातावरणाला तसेच परिसराला निरोगी ठेवते.
कडुलिंबाच्या पानांमध्ये औषधी घटकांची निर्मिती होते.
आणि ही औषधी घटके हवेमध्ये पसरतात.
त्यामुळे हवा निरोगी राहते, तसेच आपली शेतं कीटकमुक्त राहतात.
म्हणजे कडुलिंब हे नैसर्गिक कीटकनाशके आहेत? हो, कडुलिंब हे नैसर्गिक कीटकनाशक पण आहेत आणि हे मोफत उपलब्ध पण होतात.
असं आहे काय? मग माझ्या शेतामध्ये जेवढी फळझाड आहेत ती सर्व तोडून टाकतो.
अरे मूर्खा, तुला सांगितलं काय, तू करतो काय?
अरे बाबा, प्रत्येक झाडाचे एक महत्व असतं.
तुझ्या शेतात जेवढी पण फळझाडे आहेत ती तशीच राहू दे.
अरे, यापुढे तुला फळझाडे लावायची असतील तर कडुलिंब लाव.
अरे क्या फायदा पढ़ लिखने का, घर से तू ना जान पाया.
घर तू ना जान पाया.
अच्छे बुरे और सही गलत का फर्क तू ना समझ पाया.
फरक तू ना समझ पाया.
अरे क्या फायदा पढ़ लिखने का, घर से तू ना जान पाया.
घर तू ना जान पाया.
अच्छे बुरे और सही गलत का फर्क तू ना समझ पाया.
फरक तू ना समझ पाया. फरक तू ना समझ पाया. फरक तू ना समझ पाया. फरक तू ना समझ.
खुपरी गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा. खुपरी गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा.
काय हो काकू, काय करताय?
बघ ना, माझी बाग किती छान आहे.
हो, खूपच छान आहे तुमची बाग.
हो, छानच आहे माझी बाग.
पण इथे तर छोटी छोटी रोपटे होती, ती कुठे गेली?
हो, होती ना, पण काढून टाकली. नुसता ढीग होता. बघ मला आता किती छान अंगण भेटले.
पण इथे तर अश्वगंधा, तुळस, दुर्वा, हळद ही सर्व रोपटे होती, ती पण काढून टाकली.
हो, ती पण काढून टाकली.
काय काकू, चुकी केली तुम्ही?
चुकी केली म्हणजे? तू काय मला शिकवते? माझे अंगण, माझी बाग, मी काय पण करेन, त्याच्याशी तुला काय? चल निघ.
कल्याणीला राग का आला?
होय ना, काकूंची बाग किती छान होती, त्यात रागावण्यासारखं का होतं?
का रागवायचे म्हणजे ती तर औषधी रोपटी होती.
औषधी रोपटं होती म्हणजे? अश्वगंधा, तुळस, दुर्वा, हळद हे तर औषधी रोपटे होती.
ती नैसर्गिकरित्या आपोआप आली होती आणि ती काकूंनी काढून टाकली. त्यावर काकूंनी फुलांची बाग केली.
बघा, हेच आपले दुर्दैव. आपल्याकडे भरपूर औषधी रोपटे आहेत, पण आपल्याला त्याची किंमतच नाही.
हो, ते तर माहिती आहे आम्हाला, सर्व कळतंय आम्हाला.
कळतंय ना, पण वळतच नाही.
मग काय, या दुखतंय त्या दुखतंय, या दुखतंय त्या दुखतंय, मग डॉक्टर देतो सुई, मग म्हणतात
मग काय, डॉक्टर देतो सुई, मग I, I, I.
या सृष्टीमध्ये जगतो आम्ही,
जगतो आम्ही, जगतो आम्ही.
आम्हाला नाही कसली कमी.
कसली कमी, कसली कमी.
या सृष्टीची वाट लावणी स्वतःला समजतो मोठे धनी.
स्वतःला समजतो मोठे धनी.
या सृष्टीची वाट लाव, या सृष्टीमध्ये जगतो आम्ही.
जगतो आम्ही, जगतो आम्ही.
आम्हाला नाही कसली कमी.
कसली कमी, कसली कमी.
या सृष्टीची वाट लावणे स्वतःला समजतो मोठे धनी.
स्वतःला समजतो मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी.
धन्यवाद.
छान छान.